महिला मंडळ काय म्हणतात? बुद्धी. मती म्हणजे बुद्धी. देवा, माझी बुद्धी नावाची एक मुलगी आहे, ती कशी आहे? जसा एखादा बाप आपल्या मुलीचं वर्णन करून सांगतो, त्या बापाला जर मुलीसाठी जर योग्य वर शोधायचा असेल ना, तर तो बाप आपल्या मुलीचं वर्णन करून सांगतो, बरं का, आमची मुलगी दिसायला फार सुंदर आहे, गोरी आहे, नाकी डोळी छान आहे, एवढी सुंदर आहे, रूपवान आहे आणि सर्व गुण संपन्न आहे. मग समोरच्याला असं सांगितलं, हं, त्यालाही पटतं आणि तोही विचार करतो. ज्या अर्थी बाप आपल्या मुलीचं वर्णन करून सांगतो आहे त्या अर्थी काहीतरी तात्विकता असली पाहिजे. तसं इथे सुद्धा भीष्माचार्य आपल्या मुलीचं वर्णन करून सांगतायत, इति मती रूपकल्पिता वितृष्णा. कल्पिता वितृष्णा ती कशी आहे? तर म्हणे कल्पची कल्प निघून गेले, पण तिच्या अंतःकरणामध्ये नाम तुच्छा, नाम इच्छा, नाम आकांक्षा काहीच नाही. मती नावाच्या मुलीमध्ये इच्छा भरपूर असतात. मती म्हणजे बुद्धी. सगळ्यांना एक प्रश्न विचारते, आपल्या इच्छा कमी आहेत का? इच्छा कमी आहेत का? नाही. बरं, सोपा प्रश्न, इच्छा संपते का? इच्छा संपत नाही. कदाचित एखाद्या वेळेला एखादी इच्छा संपत असेल, पण ती इच्छा संपण्याच्या अगोदर दुसऱ्या इच्छेला ती जन्म देते आणि मग अगोदरची ती इच्छा संपत असते. नसेल पटलं उदाहरण सांगते. बालवाडीमध्ये जाण्याची इच्छा शाळेमध्ये जाण्याच्या इच्छेला जन्म देते आणि मगच ती संपते. शाळेमध्ये जाण्याची इच्छा कॉलेजला जाण्याच्या इच्छेला जन्म देते आणि मगच ती संपते. कॉलेजला जाण्याची इच्छा नोकरीच्या इच्छेला जन्म देते आणि मगच ती संपते. नोकरीची इच्छा लग्नाच्या इच्छेला जन्म देते आणि मगच ती संपते. लग्नाची इच्छा, हं, आता ते पण इथंच सांगू का? किती इच्छा आहेत, किती इच्छा आहेत, इच्छा संपत नाही महाराज. संत महात्मे म्हणतात, जोपर्यंत तो जिवंत आहे त्याची इच्छा संपत नाही यात नवल नाही, पण मेल्यानंतर सुद्धा त्याची इच्छा संपत नाही, मेल्यानंतर सुद्धा नाही. पण भीष्माचार्य म्हणतात, माझी बुद्धी नावाची मुलगी ही कशी आहे? तर म्हणे कल्पिता वितृष्णा. कल्पची कल्प निघून गेली, पण तिच्या अंतःकरणामध्ये नाम तृष्णा, नाम इच्छा, नाम अपेक्षा काहीच नाही. आणि अशी असणारी मुलगी देवा मला तोला समर्पित करायची आहे. देवाने प्रेमपूर्वक त्या बुद्धीचा स्वीकार केला आणि भीष्माचार्य आता मुक्त झाले. बुद्धी समर्पित करून दिली, भीष्माचार्य मुक्त झाले. एका बाजूला पांडव आहेत, एका बाजूला द्रौपदी आहे. आणि आता भीष्माचार्यांनी पांडवांकडे पाहावं आणि भीष्माचार्यांनी पांडवांना उपदेश करावा. काय उपदेश करावा? पहिला उपदेश आहे, की दान धर्म राजधर्म मोक्ष धर्मान विभागशः श्रीधर्मान भगवत धर्मान समास व्यास संयोगतः. पांडवांना उपदेश केलेला आहे आणि तो उपदेश कोणता आहे? भीष्माचार्य म्हणतात, हे पांडवांनो ऐका, तुमच्यामध्ये असणारा धर्मराजा पहिला उपदेश त्याला केला. हे राजा, आता तू कोण झाला? म्हणे राजा झालो. मग तुझं पहिलं कर्तव्य काय आहे? तर मी तुला सांगतो ऐक. राजाचं पहिलं कर्तव्य आहे दान धर्मान. ज्याच्याकडे आहे परमात्माने ऐश्वर दिलं त्यांनी काय करायचं? दान करायचं. आणि जो कोणी राजा असेल ना, ज्याच्याकडे ऐश्वर भरपूर आहे, ज्याला वाटत असेल मला परमात्माने भरपूर दिलेलं आहे, त्यानं मोकळ्या मनाने आणि ह्या दोन हाताने दान केलं पाहिजे. कारण दान करणं हा त्याचा धर्म आहे.